दशाफळ या चॅप्टरमध्ये आपण पाहणार आहोत की महादशा, अंतर्दशा, प्रत्यंतरदशा, सूक्ष्मदशा आणि प्राणदशा यांच्या प्रकारे महादशा ही सर्वात महत्त्वाची आहे. पहिले म्हणजेच महादशा येते. महादशा म्हणजेच की पूर्ण कालावधी. तर एखाद्या ग्रहाचा पूर्ण कालावधी कितका असतो किंवा त्याचा जो टाईम पिरियड आहे महादशेचा तो किती आणि कोणत्या ग्रहाचा किती आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर येते अंतर्दशा, म्हणजेच की त्याच्यामध्ये काही भाग पाडलेत. महादशेमध्ये अंतर्दशा ही प्रत्येक ग्रहांची येते, त्यानंतर प्रत्येक ग्रहांची प्रत्यंतरदशा येते, त्यानंतर सूक्ष्मदशा येते आणि त्यानंतर प्राणदशा. म्हणजेच की महादशेमध्ये अंतर्दशा, प्रत्यंतरदशा, सूक्ष्मदशा आणि प्राणदशा या प्रकारे आपल्याला हा जो कालावधी आहे तो काढता येतो. म्हणजे एखाद्याच्या जीवनामध्ये कोणती घटना आहे ती कोणत्या कालावधीमध्ये घटेल ही घटना आपल्याला कशा प्रकारे काढता येते, तर महादशा, अंतर्दशा, प्रत्यंतरदशा, सूक्ष्मदशा आणि प्राणदशा या प्रकारे ज्या ग्रहांचा क्रम येईल, म्हणजेच की पहिले महादशा असेल, त्यानंतर अंतर्दशा, प्रत्यंतरदशा, सूक्ष्मदशा आणि प्राणदशा, त्या प्रकारे आपल्याला समजेल की ती घटना त्या स्थानासोबत कार्य करणाऱ्या ग्रहांसोबत जर तो ग्रह त्या स्थानामध्ये जर कार्यरत असेल तर त्या प्रकारे आपल्याला त्या महादशा, अंतर्दशा, प्रत्यंतरदशा, सूक्ष्मदशा आणि प्राणदशा या प्रकारे ती कोणत्या कालावधीमध्ये घटेल हे आपल्याला लगेच कळते. <clears throat> तर कुंडली शिकत असताना कोणत्या ग्रहाची किती दशा आहे, कोणता किती कालावधी आहे हे देखील आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. तर या ठिकाणी आपण नऊ ग्रह आहे घेतलेले आहेत आणि त्यांचा कालावधी घेतलेला आहे. तर त्याचप्रकारे सूर्य जो आहे तो सूर्याचा कालावधी जो आहे तो सहा वर्षाचा आपल्याला कालावधी दिसून येतो. त्यानंतर जे आहे तो चंद्राचा कालावधी, चंद्र दहा वर्षापर्यंत दशा त्याची महादशा असते. त्यानंतर मंगळाची दशा असते, मंगळ सात वर्षाची दशा आहे. त्यानंतर राहूची दशा अठरा वर्षाची दशा जी आहे आणि बृहस्पतींची दशा ही सोळा वर्षांची आहे. त्यानंतर शनिग्रहाची दशा ही एकोणीस वर्षापर्यंत आहे आणि त्यानंतर बुध ग्रहाची दशा ही सतरा वर्षापर्यंत आपल्याला भोगावी लागते. नंतर केतू ग्रह आहे तो सात वर्षापर्यंत भोगावा लागतो आणि शुक्र ग्रह आहे तो वीस वर्षापर्यंत ही आपल्याला दशा भोगावी लागते. तर ज्यावेळेला आपण ही दशा पाहतो तर ते या दशेनुसार आपल्याला काय होतं की ती घटना आपल्या जीवनामध्ये घडणार आहे, तर ती केव्हा घडणार आहे हे समजून येते. जसे की सूर्यग्रह आहे तर आपण कुंडली पाहिल्यानंतर कुंडलीमध्ये समजून येईल की जो कुंडलीचा भाग आहे या कुंडलीच्या भागामध्ये आपल्याला समजेल की ज्या वेळेला एखादी घटना आहे, जसे की विवाह आहे, नोकरी आहे, तर त्याचे स्थान आहेत. कोणते स्थान आहे, तर सहावे स्थान हे नोकरीचे स्थान आहे. त्यानंतर पहिले स्थान हे आपले स्व स्वतः संबंधित आरोग्य, आपला स्वभाव हे सर्व काही दिसते. त्यानंतर सातवे स्थान म्हणजेच की आपल्या पत्नीचे विवाहाचे स्थान आहे. सहावे स्थान हे आपल्याला जॉब संबंधित, नोकरी संबंधित दर्शवलेले आहे. आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे पूर्ण कोणत्या स्थानावरून काय पाहिले जाते. तर सहावे स्थान आहे ते आपल्याला नोकरी संबंधित दर्शवते. तर या सहाव्या स्थानानुसार जर आपल्याला जो हा ग्रह जो आहे त्याची महादशा येत आहे, अंतर्दशा येत आहे आणि प्रत्यंतरदशा आहे, तर त्यानुसार त्या कालावधीमध्ये जर आपण जर हा सहाव्या स्थानाचा स्वामी म्हणजेच की बुध ग्रह या ठिकाणी येत आहे, म्हणजेच की या ठिकाणी एक राशी, दोन राशी, तीन राशी, चार राशी, पाच राशी आणि सहावी राशी, सातवी आणि आठवी आणि नववी आणि दहावी आणि अकरावी आणि बारावी या प्रकारे आपण राशी जर ठेवल्या तर त्या ठिकाणी आपल्याला समजून येईल की हा जो सहावा सहावे स्थान आहे या स्थानामध्ये बुध ग्रह आहे आणि बुध ग्रहाची जर आपल्याला महादशा चालू होत असेल किंवा बुध ग्रहाची दशा आहे तर व्यवसाय किंवा या व्यक्तींना कमी इन्कममध्ये, कमी अमाऊंटमध्ये यांना जॉब करावे लागेल यासारखी घटना. त्यासोबतच हा जो व्यक्ती आहे तो बुध ग्रहांच्या दशेमध्ये यांनी दोन प्रकारचे व्यवसाय, व्यवसायासोबत जॉब, जॉब किंवा दोन व्यव प्रकारचे व्यवसाय केले तर यांना आणखीन जास्त फळ प्राप्त होईल किंवा दोनपेक्षा अधिकसुद्धा हे व्यक्ती करू शकतात. त्यानुसार त्यांना अत्यंत फळ असे प्राप्त होऊ शकते. त्यासोबतच प्रत्यंतर दशाचा कालावधी पण असतो. त्यामध्ये जसा की बुध बुध बुधाची महादशा असेल महादशा असेल तर त्यानंतर सर्वात प्रथम बुधाचाच अंतर्दशा आपल्याला दिसून येते, त्यानंतर बुधाचीच प्रत्यंतरदशा दिसून येते. तर बुध अंतर्गत बुध, त्यानंतर बुध अंतर्गत बुध, बुध अंतर्गत बुध या प्रकारे आपल्याला दिसून येते. तर ज्या वेळेला बुधाची अंतर्दशा आणि महादशा अंतर अंतर्दशासुद्धा बुधाची असेल त्यावेळेला अत्यंत महत्त्वाचा कालावधी आणि यांना अत्यंत शुभफळ प्राप्त होईल. याही पुढे आपण ज्यावेळेला गेल्यानंतर बुधानंतर दुसऱ्या ग्रहांची ज्यावेळेला अंतर्दशा येईल त्यानुसार आपल्याला हे फळ जे आहे ते बदलल्यासारखे दिसेल. का तर ज्यावेळेला जो बुधानंतर जो ग्रह येईल त्यानंतर जो बुध ग्रहानंतर जो ग्रह येईल तो जसं की केतू ग्रह आहे, तर तो केतू ग्रहाची ज्यावेळेला दशा सुरू होईल तर केतू ग्रहाची दशा सुरू झाल्यानंतर काय, तर केतू या आपल्या कुंडलीमध्ये कोणत्या स्थानामध्ये आहे, त्यानंतर तो कोणत्या स्थानामध्ये स्थित आहे आणि कोणत्या भावाचा कार्येश होत आहे हे आपल्याला कळाल्यानंतर त्यानुसार आपल्याला फळ प्राप्त होईल. जसे की केतू हा सप्तम स्थानातच आहे तर हा टेक्निकल किंवा कम्प्युटर संबंधित किंवा सॉफ्टवेअर संबंधित अशा गोष्टींमध्ये यांचे ज्ञान असेल आणि तो व्यक्ती जो आहे या संबंधित जर यांनी जॉब केला किंवा व्यवसाय केला तर यांना अत्यंत शुभकारी फळ आपल्याला प्राप्त होताना दिसते. तर यासारखेच आपण छोटे छोटे व्हिडिओ बनवून ज्योतिष कुंडली शिकण्याचा प्रयत्न करत असतो. तर या नक्कीच या चॅनलला आपण सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जी सूर्याची अंतर्दशा आहे, चंद्राची अंतर्दशा आहे, महादशा आहे, प्रत्यंतरदशा आहे, तर त्यांच्या कालावधीमध्ये जो ग्रह आहे तो ग्रह या स्थानानुसार कशा प्रकारे आपल्याला शुभ अशुभ या प्रकारे फळ देतो आणि त्यांची अवस्थासुद्धा महत्त्वाची आहे. कशी अवस्था आहे म्हणजेच की सुप्त आहे, मृत आहे की तो जागृत आहे ग्रह, या प्रकारे तीन अवस्था असतात. तर त्या तीन अवस्थेनुसार कसा तो ग्रह आहे आपल्या कुंडलीनुसार ते सुद्धा आपण पाहणार आहोत. हे पाहण्यासाठी आपल्याला पुढचा व्हिडिओ नक्कीच पाहावा लागेल. धन्यवाद.